काय मग बघूनच तोंडाला पाणी सुटलं ना? अहो या की मग खायला फिश. कधी येताय? पहिला बनवते कसं ते तर बघा. चला चला दाखवते कसे बनवायचे ते. हाय हॅलो नमस्कार, मी काजल. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर इथे आपण बघणार आहोत सुरमई रस्सा. मी इथे अर्धा किलो सुरमई घेतली आहे. तुम्ही सुरमईच्या अकॉर्डिंग हळद, मीठ आणि लिंबू त्याला लावू शकता. जितके फिश असतील तितके ती क्वांटिटी ॲड करायची. त्याच्यासाठी स्पेसिफिक असं कोणतं प्रमाण असं मी सांगत नाही इथं. तर जितके फिश असतील त्या अकॉर्डिंग तुम्ही हळद मीठ त्याच्यामध्ये टाका. तर मी इथे 2 चमचे हळद घेतली आहे आणि 2 चमचे मीठ घेतले. ते सगळीकडे स्प्रेड करायचे, पसरवून टाकायचे माशांच्या तुकड्यांवर आणि व्यवस्थित हाताने छान असं लिंबू पिळून मस्त मॅरिनेट करायचे आणि 10 मिनिटासाठी रेस्ट करून ठेवायचे. तर इथे आपण मसाला वाटण तयार करणार आहोत. तर त्यासाठी आपण इथे आलं, लसूण, कोथिंबीर, टोमॅटो, खोबरं, कांदा घेतलेला आहे. ते भाजून घेतलं आहे आपण. खोबरं आणि कांदा भाजून घेतला, मसाला बारीक केला आहे. आता आपण कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर पहिले आपण ह्याच्यामध्ये फिश फ्राय करून घेणार आहोत. 10 मिनिट आपण मॅरिनेट करून घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये फिश मॅरिनेट करून घेतलेले ते फ्राय करून घ्यायचे आहेत आपल्याला. जेव्हा आपण फ्राय करत असतो गॅस थोडा लो फ्लेमवरच ठेवा, कारण चिकटून बसेल ते आणि त्या माशांच्या तुकड्यांवर थोडं तेल असं टाकायचं, जेणेकरून पलटताना चिकटणार, म्हणजे जरी कढईला लागलं ते तरी चिकटत नाही. जर तुम्ही ॲल्युमिनियममध्ये करत असाल तर नॉनस्टिकमध्ये नाही चिकटत ते. तर अशा पद्धतीत तुम्ही फिश हलक्या हाताने पलटायचेत आणि फ्राय करून घ्यायचेत. लिंबू लावल्यामुळे फिश हे कडक होतात, म्हणजे ज्युसी तर असतात मॅरिनेट केल्यामुळे, पण असे तुकडे पडत नाहीत फिशचे. म्हणून आवर्जून लिंबाचा रस हा नेहमी फिशच्या मॅरिनेशनला वापरायचाच, लिंबाचा वापर हा करायचाच. तर आपण हे सगळे मी फिश इथे तळून घेतलेले आहेत. तर आता आपण जे तेल होतं ज्याच्यामध्ये आपण फिश तळले होते तर त्याच तेलामध्ये आपण इथे मसाला टाकून तो फ्राय करणार आहोत. मसाला छान हलवत राहायचे, छान फ्राय करायचे. जेव्हा तुम्ही मसाला छान भाजता तेव्हा त्या मसाल्याला आणि त्या भाजीला एक छान चव येते. त्यामुळे मसाला नेहमी छान भाजायचा आहे. मसाला नेहमी छान भाजत भाजत एकसारखा हलवत राहायचा आहे मसाला, कारण मसाला जर भाजला नाही गेला व्यवस्थित तर भाजीला तेल कलर येत नाही, तेल पण दिसत नाही भाजीवर, कलर येत नाही आणि भाजी चविष्टही होत नाही.
त्यामुळं मसाला भाजणंही तर खूप गरजेचं आहे. याच्यामध्ये मी 2 चमचे भरून तिखट घेतलं आहे, आपलं लाल तिखट, आणि ते छान असं मसाल्यामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे तेलामध्ये छान. तुम्ही मसाला वाटत असताना त्याच्यामध्ये तिखट ॲड केलं तरी चालतंय, किंवा मग असं तेलात मसाला परतत असताना ॲड केलं तरी चालतंय, काही फरक नाही. तेल छान दिसतं असं ॲड केलं तरी, आणि भाजी छान होते म्हणून मी तेलामध्ये तिखट टाकून मसाल्यासोबत परतते. बघा मसाला जसा जसा भाजला जाईल, मसाल्यातलं पाणी आटलं जाईल आणि तसं मसाला तेल सोडायला लागतो. तेल जेव्हा सुटतं ना तर ती भाजी एकदम छान होते, दिसायलाही छान दिसते, चवीलाही रुचकर लागते. भाजीला एक त्याचा त्याचा वेगळा एक फ्लेवर येतो जे आपण बनवतोय ज्याची भाजी, जे की कशाची, मग ते फिश असो, चिकन किंवा मटन जे काही असो, मसाला भाजणं खूप महत्त्वाचं असतं तेलामध्येही आणि अगोदरही. त्यामुळे भाजीला कलर छान येतो, भाजीला तेल सुटतं त्या भाजीला, एक्स्ट्रा टाकायची गरज पडत नाही जास्त. त्यामुळे ते गरजेच्या गोष्टी असतात, तर ते करायचं म्हणजे तिथे कंजूशी करायची नाही मसाला भाजायला किंवा उरकायचे म्हणून. तर अशा प्रकारे एवढीच क्वांटिटीमध्ये मी केले, जास्त नाही. याच्यामध्ये आपण मीठ ॲड केले ते फक्त रश्श्यापुरतं, कारण माशांना लावलेलं आहे त्यामुळं एकदम कमी प्रमाणात फक्त भाजीला व्यवस्थित चव यावी म्हणून मी मीठ ॲड केले त्याच्यामध्ये. <clears throat> आता रश्श्याला उकळी आली, आपण ह्याच्यामध्ये माशांचे तुकडे सोडून घ्यायचे, जे फ्राय करून ठेवले होते ते आपण माशांचे तुकडे ह्याच्यामध्ये सोडणार आहोत. माशांचे तुकडे सोडून झाल्यावर पुन्हा आणखी उकळी थोडं उकळून द्यायचे असं भाजीला त्याच्यामध्ये. बघा छान असं उकळी आली आणि कलरही खूप छान आलेला आहे भाजीला. याच्यामध्ये तुम्ही कोथिंबीर ॲड करायची, शेवटी ॲड करायची जेव्हा तुम्ही गॅस बंद करणार आहात त्यावेळी, कारण कोथिंबीर फार अगोदर जरी ॲड केली तरी ती काळी पडते, दिसत नाही भाजीवर, म्हणून भाजीचा गॅस बंद करत आल्यानंतर कोथिंबीर ॲड करायची. आणि अशा प्रकारे आपली डिश रेडी आहे.
अशाच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. Thank.